मधुराताई यांना मी विनंती करते, प्लीज त्यांनी दीपप्रज्वलना. श्रीमती मंदाताई लहामटे ताई दीपप्रज्वलनासाठी पुढे यायचं आहे. त्याचप्रमाणे कोदणीची चित्राताई सुनील बांबेरे यांनाही विनंती, त्यांनी पुढे यायचं आहे. त्याप्रमाणे भारतीय कृषी संवर्धक गाव येथून आलेल्या, ज्यांची एक आगळीवेगळी ख्याती आहे, त्या म्हणजे श्रीमती ममताताई भांगरे यांनाही मी विनंती करते, त्यांनी दीपप्रज्वलनासाठी यायचं आहे. त्याचप्रमाणे श्रीमती पुष्पाताई निगळे, सरपंच राजूर यांनाही विनंती आहे, त्यांनी कृपया पुढे यावं. आणि अर्थातच राजवीर फाउंडेशनचे डॉक्टर अभिनयजी लहामटे सर आहेत आपल्यासोबत. आणि त्याचप्रमाणे महिला बचत गटापैकी एका प्रतिनिधी महिलेने कृपया पुढे यावं ही विनंती आहे. कोणीही एका महिला सदस्याने या ठिकाणी यायचं आहे पुढे.
नाही तर मग सकाळी सकाळी उद्या मी गेले गेले पाहिलं असतं, तुम्हाला सांगितलं. हा, उद्या उद्या सकाळी.
स्थानापन्न व्हायचं आहे. ज्याप्रमाणे आपण म्हणतो मातृदेवो भव, पितृदेवो भव, त्याचप्रमाणे अतिथी देवो भव. पण आजचे अतिथी आपल्या घरातीलच व्यक्ती आहे असं मी नक्कीच म्हणणार आहे, कारण आपण मधुराताईंना नेहमीच आपल्या यूट्यूब मार्फत आपण पाहत असतो. ते म्हणजेच अनेक तत्पूर्वी आज ताईंचेही सहर्ष स्वागत आहे आणि त्यांनी बसून घ्यावं. मधुराताई, अर्थातच मधुराताई मंगेश बाचल यांच्याबद्दल सांगायचं तर वेगवेगळ्या मराठमोळ्या रेसिपीज करणं आणि त्या संपूर्ण जगापर्यंत पोहोचवणं हा ताईंचा मुख्य उद्देश. आणि त्यातूनच 2009मध्ये.
रेसिपीची सुरुवात झाली. तर अशा प्रकारे यूट्यूबवर तसं पाहिलं तर मराठी खाद्य चॅनल जो आहे तो सुरू करणाऱ्या मधुराताई या ज्या आहेत या पहिल्या मराठी महिला आहेत. जरा त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. त्यानंतर आपण ज्या पण गृहिणी पाहतोय ना, ऑनलाईन गृहिणी ज्या सर्व आहेत त्यांचा नंबर नंतर त्याच्यामध्ये नंबर काही तुमचा आहे त्यामध्ये साहजिकच. आणि खूप मोठी अचीवमेंट आहे, कारण प्रत्येकाला खूप काही करावंसं वाटतं, पण ते म्हणजे प्रत्यक्षात आणणं हे फार महत्त्वाचं आहे. आणि आम्हालाही म्हणजे सांगताना खूप अभिमान वाटतो की यूट्यूबवर ताईंचे जवळजवळ 1.4 करोडहून अधिक लोक जे आहेत फॉलोवर्स आहेत. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. आणि आम्ही म्हणजे या ठिकाणी विश करत आहे की हा आकडा जो आहे लवकरच 140 करोडपर्यंत नक्कीच जावा. आणि त्यांच्या या यूट्यूब चॅनलला जे आहे ते जवळजवळ 17 वर्ष झालेली आहेत. तर सोशल मीडिया मिळून म्हणजे जवळजवळ 2 करोडहून अधिक चाहते जे आहेत ते त्यांचे जगभरातून आहेत. आणि त्याचप्रमाणे ताईंचे जवळजवळ म्हणजे त्यांचे जे फॉलोवर्स आणि सबस्क्रायबर्स जे आहेत ते 80 लाखांचा टप्पा जो आहे तो त्यांनी पार केलेला आहे. आणि अर्थातच याचं सर्व श्रेय जे आहे ते त्यांच्या सृजनशीलतेला आहे, सर्जनशीलतेला आहे. आणि आधीच सांगितल्याप्रमाणे 3500हून अधिक रेसिपीज ज्या आहेत त्या ताईंनी आत्तापर्यंत जगभरामध्ये पोहोचवलेल्या आहेत. आणि त्याचप्रमाणे एवढंच नाही तर ताई उत्कृष्ट लेखिकाही आहेत आणि एक नाही दोन नाही तब्बल त्यांची 12 पुस्तकेही प्रकाशित झालेली आहेत. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. आणि त्याचप्रमाणे ताईंचं पुस्तक जे आहे ते ॲमेझॉनमध्ये बेस्ट सेलर बुकमध्ये देखील आपल्या सर्वांना परिचित आहे. तर जरी आज इकडे पुस्तकं कमी पडली तरी तुम्ही ॲमेझॉनहूनही मागवू शकता. आणि त्याचप्रमाणे ताईंबद्दल सांगायचं तर इतकंच नाही की ताईंचे अस्सल मराठमोळे मसाले आणि विविध उत्पादने ती देखील बाजारामध्ये उपलब्ध आहे. म्हणजे खऱ्या अर्थाने आपण उद्योग जे म्हणतो की आंत्रप्रनॉर जे आहेत, काही एक उत्कृष्ट आंत्रप्रनॉर देखील आहेत. आणि या भारतातील पहिल्या अशा यूट्यूबर आहेत की ज्यांनी स्वतःचे प्रॉडक्ट्स जे आहेत ते मार्केटमधून फक्त आणले नाही तर ते यशस्वी देखील करून दाखवलेले आहे. जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे आपणा सर्वांच्या. आणि अर्थातच ताईंचा हा जो एकूण हा 20 वर्षांचा प्रवास आहे, दीर्घ असा प्रवास आहे आणि या पाककलेप्रती जे समर्पण आहे त्याची दखल अर्थातच घेण्यात आलेली आहे. आणि एक नाही दोन नाही तर तब्बल ताईंना आतापर्यंत मिळालेले हे 35-40 जे अवॉर्ड्स आहेत हे मुख्य अवॉर्ड्समध्ये जे आहे समाविष्ट आहे. तर ताईंचे अवॉर्ड्स अर्थातच Successful YouTuber 2025, Shauryagatha Award 2025, Best Content Creator Award 2025, Navratra Navdurga Award, Jijau Sugran Award 2024, Golden Women Award, Majestic Queen Award, Shivshri Nari Samman 2023, Yashasvi Udyojika Award 2023 आणि सन्मान महाराष्ट्राचा 2023. जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत या ठिकाणी. आणि एवढंच नाही तर एशियन लेवलचा जो आपण म्हणतो की आशिया लेवलचा Video Content Creator of the Year 2019 हा यशस्वी उद्योजक अवॉर्ड जो आहे तो ताईंना 2019मध्ये मिळालेला आहे. आणि त्याचप्रमाणे Food Creator of the Year 2019 by Likee आणि त्याचप्रमाणे Shining Example of Excellence Award 2020 by Aspire, Padmaveer Award 2019. तर हे विविध अवॉर्ड जे आहेत ते ताईंच्या यशोगाथेमध्ये आहेत. जरा जोरदार टाळ्यांनी आपण स्वागत करूयात. आणि सगळ्यात मोठी अचीवमेंट जी आहे, याबरोबरच यूट्यूबकडून ताईंना देण्यात येणारे दोन गोल्ड आणि सिल्वर अवॉर्ड्स, त्याच्या देखील ताई मानकरी आहेत. तर खूप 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 काही सांगायचं आहे, कारण ताईंच्या नावातच माधुर्य आहे, बरोबर ना? मधुर आणि माधुर्य, तर हे समीकरण ताईंनी आयुष्यभर जे आहे ते साधलेलं आहे. तर अशा आपल्या सर्वांच्या लाडक्या एक यशस्वी उद्योजिका आणि नंबर 1 यूट्यूबर आणि कुशल गृहिणी आणि सुगरण ग असं आम्ही नक्कीच मनापासून म्हणू. तर या ठिकाणी मधुरा ताईंचं या ठिकाणी स्वागत करण्यासाठी मी डॉक्टर लहामटे सर यांना विनंती करते, आपण ताईंचे स्वागत या ठिकाणी करणार आहोत. जोरदार टाळ्यांनी ताईंचं स्वागत झालं पाहिजे. धन्यवाद ताई. आणि मी ताईंना विनंती करते त्यांनी स्थानापन्न व्हावं. अजून पुढील कार्यक्रम जो आहे थोडासा एक आपल्याला 10 ते 15 मिनिटांचा अवकाश या ठिकाणी आहे. आणि ताई, तत्पूर्वी आम्ही नक्कीच तुम्हाला राजदीप फाउंडेशनबद्दल सांगू इच्छितो. ते म्हणजेच ग्रामीण आणि आदिवासी भागातील ज्या महिला आहेत आणि बालक आहेत आणि युवक आहेत त्यांच्या सर्वांगीण विकासासाठी कार्यरत असलेले आपले राजदीप फाउंडेशन आहे. तर राजदीप फाउंडेशन अंतर्गत विविध उपक्रम आपण घेत असतो. यामध्ये अगदी 2025मध्ये महाशिवरात्रीनिमित्त फराळ वाटप असेल किंवा राजदीपचा राजामध्ये अकोले पर्यटनाचा देखावा असेल, त्याचप्रमाणे जुलै 2025मध्ये जिल्हा परिषद शाळा जी आहे पाचनई आणि पेठेची वाडी येथे स्टेशनरी किट्स वाटप आहे. हे तर अगदी छोटंसं कार्य आहे, कार्य अजून खूप मोठं आहे, पण जास्त वेळ न घेता आपण पुढील कामाकडे वळणार आहोत. त्या अंतर्गत एक उपक्रम मी सांगते, तो म्हणजेच डॉक्टर साहेबांचं नेहमी म्हणणं असतं की एंटरटेनमेंट सगळीकडे असतं, पण इन्फॉर्मेशन, माहिती, नॉलेज याचा देखील प्रसार झाला पाहिजे. आणि त्याच संकल्पनेतून रायटर्स क्लब मार्फत एक बुकलेट जे होते त्याचं प्रकाशन करण्यात आलेलं होतं. आणि या बुकलेटच्या प्रकाशनासाठी सर्व माहितीचे स्रोत जे आहेत ज्यांच्याकडून आम्हाला मिळाले त्या सर्व मान्यवरांचा आपण एक सत्कार या ठिकाणी घेणार आहोत. तर सर्वप्रथम हा आहे अर्थातच राजदीप फाउंडेशनचे सर्व मेंबर्स जे आहेत त्यांच्या हस्ते हा होणार आहे. आणि हा सत्कार सर्वप्रथम स्वीकारण्यासाठी कृषी अधिकारी माननीय श्री अनिलजी हरी बांबेरे यांना मी विनंती करते, हा सत्कार स्वीकारण्यासाठी कृपया त्यांनी मंचाकडे यायचं आहे. मी डॉक्टर साहेबांना विनंती करते, प्लीज त्यांनी मंचाकडे यायचं आहे. कारण आपलं राजूर जे आहे ते खूप सुंदर आहे, ग्लोबल लेवलवर येणं फार महत्त्वाचं आहे. त्याचं म्हणजे ज्याला आपण म्हणतो की कागदोपत्री अनेक गोष्टी झाल्या पाहिजे. अगदी म्हणजे ज्याला आपण म्हणतो की इथे होणारे उपक्रम जे आहेत, टुरिझमच्या चीफ आहेत माननीय सौ विजयाताई पाडेकर. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. दिनकर पिचड साहेब यांना विनंती करते पुढील सत्कार स्वीकारण्यासाठी त्यांनी पुढे यावं. माननीय श्री धनंजयजी.
काय आहे याची प्रचिती आपल्याला येते. जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. धन्यवाद. आणि या ठिकाणी विकासाचा वारकरी अशी ज्यांची ख्याती आहे, अशी सरांची ख्याती आहे. अनेक अनेक उपक्रम आहेत. राजूर, अकोले हे सर्व पालटलेलं, कायापालट झालेलं रूप जे आपण पाहत आहोत ते साहेबांच्या कारकिर्दीमध्येच आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे आपणा सर्वांच्या. धन्यवाद सर, आपले सहर्ष स्वागत आहे राजगृह फाउंडेशनतर्फे. आणि यानंतर पुढील सत्कार अर्थातच ज्यांचं फार मोलाचं योगदान आहे ते म्हणजे आपले स्पॉन्सर, तर सर्वप्रथम जगदंबा फूड प्रॉडक्ट्सचे श्री चंदन शेठ घुले यांना मी विनंती करते, त्यांनी या ठिकाणी हा सत्कार स्वीकारावा. चंदन मसाले सर्वांनाच माहीत असेल, बरोबर? तर त्याचे या ठिकाणी श्री चंदन शेठ घुले आहेत आपल्यामध्ये. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. यानंतर किड्झी स्कूलचे डिरेक्टर श्री ऋषिकेशजी वराडे सर यांना, किड्झी स्कूलचे डिरेक्टर श्री ऋषिकेशजी वराडे सर. यानंतर पुढील सत्कार स्वीकारण्यासाठी नयनजी तारेगे. यानंतर लाल तारा मेडिकल शॉपिंग.
कोणाला?
विनंती आहे, राजदीप फाउंडेशन एक व्हॉलंटिअरने प्लीज इकडे यावं. प्रमाणे कृष्णा केटर्स अँड इव्हेंट डेकोरेटर्सचे श्री अभिषेक नवाळी यांनाही विनंती, त्यांनी हा छोटेखानी सत्कार घेण्यासाठी पुढे यावं. यानंतर यशवंत हॉटेलचे संचालक यांनाही मी विनंती करते, कृपया त्यांनी सत्कार स्वीकारण्यासाठी पुढे यावं.
तुम्ही काय नाही मॅडम, काय आणलं?
शाळेतून आले.
हा.
परत जाणार जायचं, ब्रेक झालेला आहे ना.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. जो इतरांसाठी टाळ्या वाजवतो ना, त्याच्यासाठी खूप टाळ्या वाजतात बरं का. कारण मी असं वाचलेलं आहे की आपण जे जे करतो ना ते सगळं आपल्या
हा.
कोण? ते 12 वाजता झाल्या, 12:30. हे काय इथं बसल्या ते पुढं.